होळी आली की वेगवेगळे पदार्थ आपण बनवत असतो. तर आज आपण बनवतोय गुजिया. आपण त्याला karnji सुद्धा बोलतो, पण आज आपण इथे सुकी गुजिया आणि पाकातली सुद्धा गुजिया बनवतोय. तर सुरुवातीला गुजियासाठी लागणारं सारण बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये मी 1 चमचा तूप घालून घेतले आणि याच्यामध्ये 2 चमचे बदाम आणि 2 चमचे काजू बारीक असे क्रश करून घेतलेत. ते आपण स्लो गॅसवर 1-2 मिनिट भाजून घेऊया. जास्त करपवायचे नाही, लगेचच काढून घेऊ. पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप घालून बारीक रवासुद्धा भाजून घेऊया. मी इथे अर्धा कप बारीक रवा घेतलाय. बारीक रवा नसेल तर जाडा रवा वापरला तरी चालेल. थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि रवासुद्धा भाजत असताना स्लो गॅसवरच भाजायचा, जास्त करपवायचा सुद्धा नाही, नाहीतर मग करपट असा वास येतो. तर हलकासा इथे कलर चेंज झालाय. आता हा रवा आपण काढून घेऊया. त्यानंतर मी 1 कप इथे सुकं खोबरं थोडंसं मिक्सरला बारीक करून घेतलंय, ते सुद्धा आपण इथे भाजून घेऊया. सुकं खोबरं तुम्ही किसून सुद्धा वापरू शकताय किंवा बुरादा सुद्धा वापरू शकताय. तर 1-2 मिनिट हे खोबरं सुद्धा मी भाजून घेतलंय. आता हे सुद्धा काढून घेऊया. आणि इथे मी 100 ग्रॅम खवा घेतलाय, तो सुद्धा आपण इथे भाजून घेऊया. थोडासा मेल्ट झाला की 1-2 मिनिटच भाजून घ्यायचा. तर फ्रीझरमध्ये होता त्यामुळे तो खूप घट्ट झालाय. तर जसजसा गरम होईल तस तसा हा बघा थोडासा पातळ होतो. तर अजून एक आपण 2 मिनिट भाजून घेऊया. मावा घातल्यामुळे खूप छान चव येते सारणाला, टेक्स्चरसुद्धा खूप छान येतं. तर इथे 1-2 मिनिट मी हा व्यवस्थित असा भाजून घेतलाय. आता मी गॅस बंद करते आणि कढईमध्येच असा थंड व्हायला ठेवते. थंड करायला ठेवल्यावर सुद्धा 1-2 वेळा व्यवस्थित परतवून घ्यायचा, कारण कढई गरम आहे, नाहीतर मग तुम्ही दुसऱ्या एका बाउलमध्ये काढलात तरी चालेल. 1-2 मिनिट झाले, थोडासा खवा थंड झाला की याच्यामध्ये रवा घालून घ्यायचा, म्हणजे खवा पातळ होणार नाही. तर 5 मिनिट आता असंच ठेवूया.
त्यानंतर आता बाकीचे जिन्नस याच्यामध्ये घालून घेऊ. सुकं खोबरं घालून घेऊया, काजू बदाम घालून घेऊ आणि ते मी किशमिश घेतली आहे तीसुद्धा मी याच्यामध्ये घालून घेतली आहे. विलायची पावडर अर्धा छोटा चमचा, सगळं मिक्स करून घेऊया. आणि पूर्ण मिश्रण जर थंड झालं असेल तरच मग याच्यामध्ये अर्धा कप पिठी साखर घालून घेऊ. मिश्रण पूर्ण थंड झालं असेल तरच पिठी साखर घालायची, कारण मग गरम असेल तर मग पिठी साखर विरघळते. त्यामुळे आता हाताच्या सहाय्यानेच मी सगळं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे साखर व्यवस्थित मिक्स होईल. आता इथे सारण तयार झालं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. तर एका परातीमध्येच मी 2 कप मैदा चाळून घेणार आहे. तुम्ही 1 कप रवा आणि 1 कप मैदा असं सुद्धा प्रमाण वापरू शकताय. मी इथे पूर्णपणे मैदाच वापरला. त्यानंतर मी थोडंसं इथे मीठ घालून घेते आणि 2 ते 3 चमचे मी इथे तूप घालून घेणार आहे. तुपाच्या ऐवजी तेल वापरलात तरी चालेल. आता हे तूप पिठामध्ये व्यवस्थित असं चोळून घ्यायचं, म्हणजे आपण जी गुजिया बनवणार आहोत ती क्रिस्पी होते. हे बघा, अशी मूठ वळते, म्हणजेच इथे हे व्यवस्थित तूप लागलेलं आहे पिठाला. आता थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून घेऊया. जास्त सैल मळायचा नाही, नाहीतर मग karnji किंवा ती गुजिया आहे ती सॉफ्ट होते आणि खूप नरम पडू शकते. त्याच्यामुळे मग थोडंसं घट्टच पीठ मळायचं. तर इथे पीठसुद्धा मळून झालेलं आहे. थोडंसं पिठाला तेल लावून घेऊया आणि 10 मिनिट पीठसुद्धा भिजत ठेवूया. पीठ भिजत आहे तोपर्यंत आता आपण पाक बनवून घेऊया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घालून घेते. मी पाकातल्या गुजिया जास्त बनवणार नाही आहे, त्यामुळे मी हेच प्रमाण वापरलेलं आहे. जर तुम्हाला पाकातल्याच गुजिया जास्त बनवायच्या असतील तर थोडासा पाक तुम्ही वाढवू शकताय. तर जास्त चिकट नाही बनवायचा, म्हणजे एकतारी बनवायचा नाही आहे. थोडासा हाताला चिकट लागला की मग गॅस बंद करूया. तर इथे चिकटसा असा पाक तयार झालाय. पीठसुद्धा इथे भिजलंय. आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. होळी असो किंवा दिवाळी, गुजिया ही बनलीच जाते, म्हणजेच karnji. तर ह्या पाकातल्या गुजिया तुम्ही नक्की बनवून बघा या होळीला, खूप छान लागतात. पाकातल्या आवडत नसतील तर तुम्ही सुक्या गुजिया बनवा. तर इथे मी सगळेच गोळे बनवून घेते. आता आपण लाटून घेऊया.
आणि या होळीला तुम्ही स्पेशल काय डिश बनवणार आहात ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. तर मी ते एक लाटी लाटून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये बसेल इतकं सारण घालून घ्यायचं, जास्तसुद्धा घालायचं नाही, नाहीतर मग ते चिकटवताना खूप प्रॉब्लेम होतो. तर थोडंसं आता दोन्ही साईडने पाणी लावून घ्यायचं, दुधाचासुद्धा वापर करू शकताय. तर आता आपण हे चिकटवून घेऊया. आता तुम्ही चिरणं असतं त्या चिरण्याच्या सहाय्याने सुद्धा कट करू शकताय किंवा काटवाली वाटी असते त्याने सुद्धा तुम्ही कट करू शकताय. खूप ऑप्शन असतात. तर आपण गुजिया बनवतोय त्यामुळे मी अशा पद्धतीने फोल्ड मारत जाते, बघू शकताय. हे करणं थोडं अवघड आहे पण एकदा केलं तर जमू शकतं. जर तुम्हाला हे अशा पद्धतीने बनवायच्या नसतील तर मी तुम्हाला पुढे अजून एक karnji करून दाखवेन वेगळ्या पद्धतीने. ती करणंसुद्धा खूप सोपी आहे, कोणीसुद्धा नक्कीच बनवेल. तर बघा, अजून एक अशाच पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवते. दुसरी लाटी लाटून घेऊया. सारण घालून घेऊ. चिकटवताना सुद्धा नीट चिकटवून घ्यायचं, नाहीतर मग तेलामध्ये आपण जेव्हा सोडतो ह्या तेव्हा मग तेलामध्ये जर फुटली तर मग पूर्ण तेल खराब होऊ शकतं. त्यामुळे चिकटवतानाच नीट चिकटवून घ्यायचं. आता तशाच पद्धतीने मी एक गुजियाही बनवून दाखवली. आता सगळ्यात सोप्या पद्धतीने मी गुजिया बनवून दाखवते. आता इथे मी एक गुजिया चिकटवून घेतली आहे. आता अशा पद्धतीने फोक असतो तुमच्या घरी, त्याने अशा पद्धतीने आपल्याला हे प्रेस करत जायचं आहे. बघा डिझाईन किती छान दिसतीये. हे कोणीसुद्धा नक्कीच बनवू शकतं. तरी ते मी थोड्या गुजिया बनवून घेतलेत. गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल थोडं गरम झालं की स्लो गॅसवर हे आपल्याला 1-2 मिनिट आपल्याला या गुजिया तळून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग मीडियम फ्लेमवर हे आपण तळून घेऊ शकतो. बघा मस्तच टमटमीत अशा गुजिया फुललेत. थोड्याशा डार्क होईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता अशाच पद्धतीने बाकीच्या गुजियासुद्धा आपण तळून घेऊया. काही ठिकाणी गुजिया बोलतात, काही ठिकाणी karnji बोलतात, कानोले बोलतात. तर तुम्ही काय बोलता कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
तर आता ह्या गुजिया ज्या बनवून घेतलेत त्या पाकामध्ये घालूया. 1-2 मिनिट पाकामध्ये घालायच्या आणि लगेचच काढायच्या, जास्त वेळसुद्धा पाकामध्ये ठेवायच्या नाही. तर मी थोड्याच पाकामधल्या बनवणार आहे, त्यामुळे एक 5 ते 6 मी या पाकामधल्या बनवून घेते. तर इथे रसरशीत अशा पाकातल्या गुजिया तयार झालेत. थोडंसं गार्निशिंगसाठी मी बदामाची आणि काजूची पावडर घालून घेतली. ही रेसिपी मी तुम्हाला सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि ही गुजियाची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.